आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
खोलापूर पोलीस स्टेशनचा वेगळाच रंग, अवैध धंद्यांना आश्रय आणि वसुलीचा खेळ सुरू. खोलापूर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये विविध प्रकारचे अवैध धंदे बिनधास्तपणे सुरू असून त्याला स्थानिक पोलीस अधिकाऱ्याचा थेट आश्रय असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस येत आहे. वरली मटका, जुगार अड्डे, अवैध दारू विक्री, रेती व गोरे तस्करी तसेच चोरींसारखे गंभीर गुन्हे दिवसाढवळ्या सुरू असून या सगळ्या प्रकारांमधून पोलीस विभागात काही जण लाखोंच्या वसुलीचा खेळ खेळत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. पोलिसांनी अवैध धंद्यावाल्यात समजूतदार संबंध. खोलापूरसह आजूबाजूच्या गावांमध्ये असे अनेक प्रकार सुरू असून हे धंदे थांबवण्याच्या ऐवजी स्थानिक पोलीस अधिकारी त्यातून उत्पन्न मिळवण्याकडे जास्त लक्ष देत असल्याचे बोलले जात आहे. नागरिकांनी तक्रार दिल्यास उलट त्यांच्यावरच दबाव आणला जात असल्याचा आरोप काही स्थानिकांनी केला आहे. यामुळे गुन्हेगारांचा साहस वाढला असून ते सरळ सरळ दादागिरी दाखवत आहेत. भ्रष्टाचाराची दिवाळी आणि कायद्याची दिवाळखोरी. गाव पातळीवर चालणाऱ्या या काळ्या धंद्यांमुळे पोलीस खात्याच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. थेट ठाणेदाराच्या आशीर्वादाने हे सगळं सुरू आहे, असं स्थानिक सूत्रांचं म्हणणं आहे. तक्रारांकडून खंडणी, दबाव आणि समजुतीच्या नावाखाली पैसे घेतल्या जात असल्याचे देखील बोलले जात आहे. दैनिक अमरावती माझाचा आता पाठपुरावा सुरूच. खोलापूर पोलीस ठाण्याच्या कार्यपद्धतीवर दैनिक अमरावती माझा सातत्याने लक्ष ठेवून आहे आणि नागरिकांना न्याय मिळावा आणि हे अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी पुढील काळात देखील अमरावती माझा न्यूज संघर्ष सुरूच राहील. आदेश खांडेकर, अमरावती माझा न्यूज, दर्यापूर.